2 मधील माझी मुंबई या संघाचं कर्णधारपद भूषवत असताना त्या संघाला विजेतेपद ज्या कॅप्टनने पटकावून दिलंय आणि विजय पावले यांचा विशेष सन्मान सचिनजी मस्के पाटील यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आणि मी विनंती करेन विजय पावले सरांना की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. सर्वांनाच तुमच्या मनोगत ऐकण्याची प्रतीक्षा आहे. सातत्याने विजय पावले ज्या ज्या वेळेस बोलतात त्या त्यावेळेस मात्र प्रत्येकाच्या स्टेटसवरती त्यांचं मनोगत या ठिकाणी झळकतं. आणि आज देखील रबर बॉल प्रीमियर लीग संपल्यानंतर विजय पावले यांचं मनोगत अगदी युवा खेळाडू असतील त्याचबरोबर मान्यवर या सर्वांना तुमचं मनोगत ऐकायचं आहे. तर सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. आज 32 शिराळा रबर बॉल प्रीमियर लीग आपण ही स्पर्धा पाहिली आणि ज्या पद्धतीनं खेळाडूंचा खेळ बदलला आहे, रबर बॉल जास्त आपण खेळत नाही, परंतु खास करून अरुणदादा मोहिते यांच्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन आज अरुणदादा मोहिते स्पोर्ट या संघामधून आपण खेळला आणि या 2 दिवसामधील आपला अनुभव कसा वाटला?
नक्कीच मी तुम्हाला विचारायला हवं असं कारण आहे. कारण काय आहे, कारण बाहेर बसून समजतं तुम्हाला की काय केलं जातं, काय करायला पाहिजे. मी स्वतः माझ्याबद्दल सांगणं आणि माझं मनोगत सांगणं ह्याच्यापेक्षा बाहेरून माझ्याकडून काय ऐकायची गरज आहे, काय अपेक्षित आहे हे पण मला समजणं गरजेचं असतं. म्हणून तुम्हाला म्हटलं थोडं विचारून घ्या, म्हणजे मला बी समजेल काय बोलायचं आहे. पण त्याच्या आधी मी एवढंच बोलेन की पहिल्यांदा मी आपलं 32 शिराळा तालुका क्रिकेट असोसिएशन आहे, त्याचे अधिकारी, पदाधिकारी आणि सर्व उपस्थित मान्यवर असतील, बक्षीसदाते असतील किंवा जेवढे आपले सगळे माझे मित्र खेळाडू आणि जवळचे सगळे सहकारी, या सर्वांचं आभार मानतो. आपल्या या असोसिएशनसोबत तुम्ही जोडलात, जोपासून आहे आतापर्यंत आहेत, प्रामाणिक आहेत. मला वाटतंय जसं पण आहे क्रिकेटचं असोसिएशन मुंबईमध्ये चालू आहे, मला अभिमान आहे आपल्या असोसिएशनचा की आपल्या तालुक्यातून, छोट्याशा तालुक्यातून इकडे येऊन हे असोसिएशन चालू केलं आणि एक अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं क्रिकेट आयोजन नियोजन केलं जातं. टेनिस असो, रबर बॉल असो आणि म्हणजे बऱ्याच आपल्याला स्पर्धा इथं खेळायला भेटतात. मला वाटतं मी इकडे येण्याचं कारण पण तेच आहे की तुम्ही लोकं एवढं मोठं नियोजन करताय आणि माझ्यासारखा एक चांगला खेळाडू जो आपल्या तालुक्याचा असेल, मग माझं स्वतःचं असेल, गावचं नाव करण्याचा प्रयत्न करतो, तेच नाव इथं घेऊन माझ्या तालुक्याचं नाव मला कसं मोठा करता येईल याचा प्रयत्न करण्यासाठी मी इथे येतोय. कारण मी आलो तर मला वाटतंय कुठं तर थोडासा तरी फरक पडतोय की हा ठीक आहे, शिराळा तालुक्यातून विजय पावले येतोय, तो खेळतोय, मग तुम्हालासुद्धा थोडीशी प्रेरणा भेटते की हा प्लेअर खेळू शकतो तर आम्ही का नाही खेळू शकत. कारण क्रिकेट हे क्रिकेटच आहे, त्याच्यामध्ये मोठा छोटा असा कोणी नाही, किंवा रबर बॉल किंवा टेनिस बॉल, लेदर बॉल, तुम्हाला क्रिकेटची आवड आहे तर चांगलं क्रिकेट खेळा आणि चांगल्या पद्धतीने खेळा. असं नाही की यार मी आज हे क्रिकेट खेळतो तर थोडं आरामात खेळेन, म्हणजे थोडा वेळ घेऊन खेळेन किंवा मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं. असं काही नाही. क्रिकेटला तुम्हाला ज्या मालकानं टीममध्ये घेतलं आहे त्याची तेवढीच अपेक्षा असते की मी ज्या प्लेअरला घेतलं त्यानं माझ्या टीमसाठी 100% द्यावं. मला वाटतं एवढं करा, फक्त 100% द्या. मालकाला मला वाटत नाही की 100% अपेक्षा की गेला तर प्लेअरनं त्यानं मॅचेस जिंकून द्यावं, असं काही अपेक्षा नसते. फक्त मी मालक आहे तर मला असं वाटतं की माझा प्लेअर खेळतोय तर तो 100% देतोय का, तर तुम्ही स्वतःला विचारा, मी माझ्या टीमसाठी 100% दिलं पाहिजे. ते 100% प्रत्येकानं दिलं तर ती टीम 100% जिंकण्याच्या टार्गेटवर असते. तर तेवढंच करा, मालकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण मालक आहे तर आपण खेळतोय. कारण कुणीही मालक होऊ शकत नाही, त्याचं मन पण मोठं लागतं. कारण भरपूर लोकांच्याकडे पैसे आहेत पण ते गुंतवत नाहीत, वेस्टेज करतील. खरं सांगण्याचा अर्थ एवढा आहे की आपण खेळाडू म्हणून तयार व्हायचा प्रयत्न करतोय पण आपल्याला सपोर्ट कोण करत नाही. तर जे आत्ता सपोर्ट करतायत ना त्यांचा विश्वास राखा, त्यांचा मान सन्मान ठेवा आणि त्यांनी ठेवलेला आपल्या विश्वास त्याचा कसा सार्थ करता येईल ह्याचा प्रयत्न करा. असं नाही की 8-10 टीम नोंद झाल्या तर त्या सगळ्याच फायनल जिंकतील, जिंकणार एकच टीम फायनल. त्या फायनल ज्या टीम 2 येतात मला वाटतं त्या बाकीच्या टीमपेक्षा थोडंसं एफर्ट जास्त लावून मला वाटतं फायनलपर्यंत पोहोचतात. मग त्या ज्या बाहेर हारतात ना त्यांनी विचार करा जाताना बाहेर ग्राउंडमधनं, यार मी कुठेतरी कमी पडलो, माझ्या बॉलिंगमध्ये मी थोडा एफर्ट लावला असता तर जिंकलो असतो. मला वाटतं परवा 1 बॉल 6ची मॅच होती, अजयनी फुलटॉस टाकला, 6 मारली, हरलो. त्याचवेळी मी असा विचार केला, अरे अजय, मला असं वाटत होतं की मी अजयला जाऊन सांगायला पाहतो 2 मिनटं वेळ घेऊन की आपण पाठीमागं बॉल टाक, मारणं अवघड आहे. पण मी हलगर्जीपणा केला आणि मला वाटतं अजयनं त्याचा बॉल यॉर्कर टाकण्याला तर लो फुलटॉस, असं नाही की त्याला सिक्सच खायचा होता, पण एक चांगला सिक्स, चांगला बॉल टाकण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं चुकून तो खरा बॉल पडला आणि सिक्स मारला. फक्त सांगण्याचा उद्देश एवढा आहे, त्याचवेळी आपण आपलं 100% काय करायला पाहिजे हे विचार करून तुम्ही क्रिकेट खेळा. आणि जे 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 पण आपल्याला भेटतंय मला वाटते भोगायला, खेळायला, त्याचा अभिमान ठेवा, कुणालाही नाव ठेवत बसू नका. मला एकच सांगायचं आहे, कारण आपण ज्यावेळेस पुढं जातो त्यावेळेस आपण काय खराब होतो त्यावेळेस मागच्यांना नाव ठेवतो, आपल्याकडनं खराब होतं हे कोण नाही बघत आहे. तर ते चांगलं आपण आपल्या पद्धतीनं चालायला बघा, जे करतायत त्यांना काय करायचं, चांगलं खराब करत राहू दे. आपल्याला फक्त क्रिकेट खेळायचं, क्रिकेट खेळा, क्रिकेटचा आनंद घ्या, जे मिळतंय त्यात समाधानी राहा, कोणाला दोष देत बसू नका. कारण आज तुम्ही खेळलेलं क्रिकेट त्याच्यातून शिकलेलं उद्या तुम्हाला कुठं जर चांगल्या लेवलला घेऊन जाईल, ह्याचा फक्त विचार करा. आज जे मान्यवर आहेत त्यांनी सत्कार केला, मला वाटतं गरज नाही सत्कार वारंवार करायची, पण तुम्ही देताय, दिलेलं प्रेम मी स्वीकार करतो, कारण तुमचं प्रेम घेऊनच मी पुढे जातोय, तुमचा आशीर्वाद घेऊनच मी पुढे जात असतोय. कारण मलासुद्धा माहिती आहे, कारण काही खेळाडूंच्या अपेक्षा, मान मर्यादा किंवा तुम्ही काही वेळेस काही लोक गुरुवर्य म्हणतात, काही लोक आयडॉल मानतात, असं काही नाही. गुरुवर्य आयडॉल सगळे आपले आई वडील असतात. आपण केलेलं कष्ट हे प्रामाणिक असतं, ते करा आणि तो नंतर पुढे जा. कारण मला एक छोटं सांगतो, एक कोइन्सिडन्स होता, मी मोबाईलवरती बघितला, सुनील छत्रीचा होता.
त्याच्यासमोर एक विद्यार्थी होता, त्यांनी विचारलं, सर तुमचं सिक्रेट काय? तर सुनील छेत्री बोलतोय, माझं सिक्रेट म्हणजे काय? त्या विद्यार्थी गडबडला, सिक्रेट म्हणजे काय सांगा? सिक्रेट असं काहीच नाही आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात तुम्ही केलेलं 100% प्रामाणिक कष्ट आणि तुम्ही केलेली 2-3 वर्षाची मेहनत, जेव्हा तुम्हाला वाटतं मी 100% ग्राउंडमध्ये त्याचा युटिलाइज केलेल्या मेहनतीचा, आणि त्यावेळेस तुम्ही एक चषक आपल्या टीमसाठी, आपल्या नावासाठी, आपल्याला ठेवलेल्या विश्वासात ठेवलेल्या माणसासाठी जिंकून देता, ते 100% म्हणजे तुमच्या जीवनाचं सिक्रेट आहे, तुम्ही केलेलं फळ आहे ते, तेवढंच लक्षात ठेवा आणि तुम्ही स्वतःला घेऊन पुढे जावा. परत एकदा आभार मानतो, इथं आलात, मला बोलवलं, सत्कार केला, एक चांगली टुर्नामेंट ऑर्गनाईज केली, ती मला खेळायला भेटली, माझं भाग्य मानतो. खरंच खूप मोठे मान्यवर आहेत, त्यांचंसुद्धा नावं मला कदाचित माहिती नाहीत, पण सगळ्यांचा आभार मानतो. तुमचं प्रेम असंच माझ्यावरती राहिलं, तसंच चांगल्या सगळ्या मुलांच्यावरती असंच कायम राहू दे आणि चांगल्या क्रिकेटच्या स्पर्धा भरवत राहा, सगळ्यांना चान्स देत राहा. 100% आपल्यातले काही अजून चांगले गुणवान खेळाडू आहेत, प्रत्येकाचं नाव घेत बसत नाही, एवढे चांगले प्लेयर आहेत. त्या प्रत्येकानं आपल्याला स्वतःला चांगल्या पद्धतीनं तयार करा, वेळ द्या, कष्ट करा आणि चांगलं क्रिकेट खेळा. सर्वांचा आभार आहे. Thank you.
भाऊ, एकच प्रश्न या ठिकाणी आहे. ज्या पद्धतीनं आपण क्रिकेटला वाढत गेलेली उंची, परंतु त्याचबरोबर 32 शिराळा तालुक्याचं क्रिकेट मुंबईमध्ये आणि गावी खेळत असताना कुठेतरी विभागले गेले आणि विशेषतः शंकरदादा मोहिते यांच्याशी थोडी चर्चा झाली आणि दादांचं असं एक स्वप्न आहे की ज्यावेळेस आपण एखादी लीग स्पर्धा, कारण की सध्या प्रत्येकाला एकाच दिवशी खेळायला सर्वांना खेळायला भेटणं मुश्किल झाले, कारण की मैदानं त्या पद्धतीनं उपलब्ध होत नाहीत आणि संधी तितकी निर्माण होत नाही. परंतु एखादी लीग स्पर्धा खेळत असताना तालुक्याच्या नावाची संपूर्ण ज्या असोसिएशन अस्तित्वात आहेत आणि त्या संपूर्ण असोसिएशन एकाच लीगमध्ये खेळाव्यात अशी इच्छा आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
कळलं नाही काय? नाही, म्हणजे याबद्दल सुद्धा मी मागच्या वेळेस टेनिस क्रिकेटच्या आपल्या मॅचच्या वेळेस बोललो होतो. दोन असोसिएशन झालेत, मला वाटते थोडेसे मतभेद असतील कोणाचे, तर मला वाटते कोणी आपल्याला स्वतःला मोठं समजू नका, कारण थोडंसं चुका मला वाटतं हाताची बोटं पाच सारखी नसतात, थोडेसे वरती खालत्यात, तरीसुद्धा आपल्याला जेवायचं असेल तर सगळ्यांना एकत्रच यावं लागतं, घास करा खायचं आहे तर एका सगळ्यांना एकत्रच यावं लागतं. तर मग आपल्याला एक चांगला घास खायचा आहे म्हणजे एक चांगलं क्रिकेट खेळायचं आहे, तर मला वाटतं चांगलं क्रिकेट खेळायचं तर सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. कोणी तर कुणाच्या तर चुका आहेत थोड्याशा त्या पोटात घाला, एका जरी बोटाला लागलं तर थोडं जेवताना आपल्याला थोडंसं त्रास होतो, 100% त्रास होतो एका बोटाला आलं तर. म्हणून त्या बोटाला बाजूला काढण्यापेक्षा त्या बोटाचं दुःख काय आहे, काय प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घ्या, त्याच्यात काय प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करता येते हे समजून घ्या. तडकाफडकी निर्णय घेऊ नका, कारण मान्य आहे कोणाचं डोकं थोडं शांत असतं, कोणाचं रागीट, थोडं शांततेत घ्या, कारण ह्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होणार आहे, ह्याचा विचार करा आणि मग पुढे जा. मला सुद्धा हिची खूप म्हणजे खंत वाटते की 2 असोसिएशन 3 असोसिएशन होतात.
100% कुठंतरी खटकतंय ह्याचं त्याला, त्याचं ह्याला, पण एका माणसावर कुठल्या तरी विश्वास ठेवा आणि तो प्रामाणिकपणे ज्या विश्वास माणसावर ठेवलाय त्याला सोबत घेऊन चाला आणि ज्याच्या विश्वास ठेवतो त्याने सुद्धा व्यवस्थित राहणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. कारण म्हणजे आता आज स्टेजवर उभा आहे मी, स्पष्टपणे बोलतो, काही गोष्टी फायनान्शियली सगळ्या बिघडत असतात. गोष्ट इथे सगळी फिरून फक्त फायनान्सवरती, पैशावरती, की हा पैसा इकडे गेला तिकडे गेला, ह्यांनी खाल्ला त्यांनी खाल्ला, ह्याच गोष्टी प्रत्येकाच्या मागं चालू असतात. असं नका करू, सगळ्यांनी बसा, तुम्ही लोक मोठे आहेत, सगळ्यांना चार मोठ्या लोकांना घेऊन बसा, अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना घेऊन बसा, तिथं काय ते सॉल्व्ह करा. असं मागं ह्याच्याच हे चार जण तिकडं ते चार जण इकडं असं काही करू नका. सगळ्यांनी एकत्र या, चांगलं क्रिकेट खेळा. आपल्या इथं चांगलं क्रिकेट तुम्ही एवढं मोठं तयार केलंय, असं नाही तयार करायची गरज आहे. आज सगळ्यांनी एकत्र येऊन उभा, अरे वृक्ष तुमचा उभा आहे, त्याला पाणी घाला, फक्त पाणी घालायसाठी सगळ्यांनी एकत्र या, मग तो वृक्ष अजून फुलल. पण तुम्ही काय करता यार, नाही त्याची माती खोदून तो वृक्ष कसा पाडायचा, हे चालू आहे फक्त आपल्या क्रिकेटमध्ये. असं नका करू. मला वाटतंय चांगले क्रिकेट आहेत, चांगलं घेऊन चाललंय, म्हणजे ह्या असोसिएशनमध्ये असेल, त्या असोसिएशनमध्ये असेल किंवा कुठल्या असोसिएशन जे पण चाललंय ते व्यवस्थित चाललंय. पण दोन्हीचं एकत्र झालं, तिन्हीचं एकत्र झालं तर मला वाटतंय अजून भरभरीला येईल, सगळ्यांना स्पॉन्सर्स भेटतील चांगले, जे बक्षीसदार आहेत त्यांनासुद्धा बरं वाटेल की भाई आपण सगळ्यांना एकत्र करतोय. त्यांचंसुद्धा काय आता दादासुद्धा शंकर दादा असतील, ते राम यमगर दादा असतील किंवा अरुण दादा असतील, बरीच अशी आहेत, मस्के साहेब असतील, बरीच लोक आहेत ती कंटिन्यू आपल्याला सपोर्ट करतायत. काही जरी झालं तर टीम घेत आहेत, काही जरी झालं तर नाही टीम घेणार आम्ही, काही पण होऊन दे. म्हणजे त्यांच्या मनात काय जिद्द आहे की भाई आपलंच असोसिएशन व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे. मग ते लोक सगळं विसरून एवढं पैसे घालून स्वतःचा वेळ वाया घालून जर एवढं आपल्या असोसिएशनला सपोर्ट करताय तर तुम्ही लोक कशाला त्याच्यामध्ये फाटा फोडताय? मला आज तुम्ही विचारताय म्हणून विषय सांगतोय की सगळे एकत्र या, कुठं चुकतंय कुठं काय बिघडतंय ह्या गोष्टीवर थोडं बसून चर्चा करा, एकत्र व्हा. आता सीझन संपत आलाय, पावसाचं सोडा, पुढची टेनिस क्रिकेट माझी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी मिळून एकत्र एक 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनच फक्त नावानं खेळू आणि त्यामध्ये मला वाटतं 100% एकत्र येतील सगळे आणि खेळण्याचा प्रयत्न करतील. कुठं गरज माझी भासली तर 100% मी समजवण्याचा सगळ्यांना प्रयत्न करू. कोण ऐकतील न ऐकतील त्याचा नंतरचा भाग आहे, पण एकत्र एक मीटिंग घेऊ, सगळ्यांनी एकत्र बसू, जे बक्षीसदाते असतील, जे अधिकारी पदाधिकारी मान्यवर आहेत त्यांना एकत्र घ्या, आपल्या विश्वासात घ्या आणि मग चांगलं चालू करा. सगळ्यांनी एकत्र राहा, चांगलं क्रिकेट खेळा. क्रिकेटसाठी आपण एकत्र आलोय. मला वाटत नाही इथं काय राजकारण आणि पैसे कमवायसाठी येतो इथं. सगळे आपण इथे जमलोय, सगळे सगळं कामधंदा सोडून वेळ काढून सगळं काढून फक्त क्रिकेट आपलं पॅशन आहे, प्रोफेशन आहे, आपली आवड आहे म्हणून क्रिकेट खेळतोय. तर त्याच्याबद्दल प्रामाणिक राहा आणि त्याला कसं पुढे घेऊन जाताल एवढाच विश्वास ठेवा, एवढंच प्रयत्न करा, बाकी काही सांगू इच्छित नाही. Thank you.
तर धन्यवाद. हे होते विजय पावले. तालुका क्रिकेटबद्दलची तळमळ त्यांनी व्यक्त केली आणि 32 शिराळा स्पोर्ट असोसिएशनच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार. आणि